दादरच्या शिवसेना भवन चौकामध्ये मात्र दोन्ही ठाकरेंचे होर्डिंग्स लागलेले आहे. मुंबईमध्ये सगळीकडे मराठीचा विजयी मेळावा आज आहे, thackeray येत आहे तुम्ही या असे होर्डिंग आहे. दादर आणि शिवसेना भवन परिसरातली काय स्थिती आहे याचा आढावा मात्र आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांनी घेतलाय, बघूया.
worli dom आज दोन ठाकरेचा विजयी मेळावा होत आहे आणि त्यानिमित्तानं संपूर्ण मुंबईमध्ये या मेळाव्याची जोरदार तयारी सुरू आहे. विशेष म्हणजे मुंबईतल्या सगळ्या भागामध्ये मोठमोठे होर्डिंग्स लागलेले आहेत. मराठीचा हा विजयी मेळावा आहे आपलं ठरलंय, म्हणजे आज पाच जुलै रोजी thackeray येत आहेत, म्हणजे thackeray ब्रँड worli dom दिसणार आहे आणि त्यासाठी तुम्हीही नक्की या असं आवाहन करणारे मोठमोठे होर्डिंग्स, भगवे होर्डिंग्स लावण्यात आले. मी सध्या शिवसेना भवनच्या समोर आहे. शिवसेना भवनच्या या सगळ्याच बाजूला वेगळे होर्डिंग्स लागलेले आहेत. आवाज मराठीचा आहे, मराठीचा विजयी मेळावा आहे, अ, त्यासोबतच राखण्या महाराष्ट्र धर्म मराठीसाठी केले कर्म, माय मराठीचा आवाज दिल्लीकरांना बसू दे, अशा पद्धतीचे वेगवेगळे मेसेज असलेले होर्डिंग्स लावण्यात आलेले आहे. दुसरीकडे म्हणजे शिवसेना uddhav thackeray गटाच्या वतीनं हे सगळे होर्डिंग्स लावण्यात आलेले आहेत, तर इकडच्या बाजूला आपण बघतोय की हिंदी सक्तीचा निर्णय अखेर मागे, महाराष्ट्रातच मराठी असं raj thackeray यांचे छायाचित्र असलेले होर्डिंग सुद्धा इथे शिवसेना भवनच्या समोर दिसत आहेत. मोहम्मद इरफान, माधव सावरगाव, Saam T V, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.